नमस्कार शेतकरी बांधवांनो, Yemate All Tv या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. पंतप्रधान मोदींचे आदेश, कर्जमाफी जाहीर, पाहूया संपूर्ण बातमी. लोकसभेच्या निवडणुकीत भाजपचा निसटता विजय झाला, मात्र याच लोकसभेत मोदींना शेतकरी वर्गाचा मोठा फटका बसला असून झालेल्या चिंतन बैठकीत कर्जमाफीचा विषय समोर आला. त्यामुळे येणाऱ्या अर्थसंकल्पामध्ये शेतकऱ्यांना सर्वात मोठी कर्जमाफी मिळणार असल्याची बातमी आता समोर आलेली आहे. तेलंगणामध्ये काँग्रेसनं शेतकऱ्यांना कर्जमाफी देऊन भाजपची कोंडी केल्याने महाराष्ट्रासह इतर राज्यातील शेतकऱ्यांनी आता कर्जमाफीची मागणी केली आहे. त्याच पार्श्वभूमीवर मोदी सरकारने चिंतन बैठक आयोजित करत विधानसभेआधीच कर्जमाफी करण्याची गरज आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांच्या समस्या सोडवण्यासाठी प्रत्येक आमदार आणि खासदारांनी पुढाकार घेणं गरजेचं आहे, असे आदेश देखील मोदी यांनी दिले आहेत. शेतकऱ्यांचा सर्वे करण्याचे आदेश दिले असून येणाऱ्या सर्वेमधून किती लाखापर्यंत कर्जमाफी द्यायचे हे ठरवलं जाईल आणि येणाऱ्या अर्थसंकल्पामध्ये कर्जमाफीची घोषणा करण्यात येईल, अशी सूत्रांची माहिती आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतंय आम्हाला नक्की कमेंट करा. हा व्हिडिओ आवडला तर शेअर करा.